बौद्ध साहित्य आणि प्रेमायाम ह्या विषयावर आपण इथे चर्चा करणार आहोत. बुद्ध साहित्यामध्ये प्रेमायाम हा महत्त्वाचा विषय आहे आणि त्या विषयावर चर्चा करताना आपल्याला प्रेम संदर्भ समजणे गरजेचे आहे. तर बुद्ध साहित्य हे खूप प्राचीन साहित्य आहे आणि बुद्ध साहित्याने ह्या जगात भारतातल्या तमाम साहित्याला जन्म दिलेला आहे. तेव्हा आपण चालूया बौद्ध साहित्य आणि प्रेम आयाम. बौद्ध साहित्यातील प्रेम संदर्भ आणि मानवी जीवनातील, मानवी मनातील प्रेम संदर्भ ही भिन्न भिन्न आहेत. हा विषय भिन्न भिन्न आहे. बौद्ध साहित्यातील प्रेम आयाम हे मानवी मूल्याशी निगडीत आहे. बौद्ध साहित्यातील प्रेम आयाम हे मानवी साहित्याशी निगडीत आहे, मानवी मूल्याशी निगडीत आहे. बुद्ध तत्वज्ञानाची नीव जे आहे, बेस त्याला म्हणतो आहे, बुद्ध साहित्य तत्वज्ञानाचा जो बेस आहे, नीव आहे, ती प्रेम, मैत्री, अहिंसा, शांती, करुणा ह्या विचाराशी निगडीत आहे आणि त्याला प्रेम आयामाने एकमेकाशी जोडलेले आहे. आरोग्य आणि आनंदासाठी स्वतःवर प्रेम करणे सोपं आहे. आरोग्य आणि आनंदासाठी स्वतःवर प्रेम करणे सोपे आहे. प्रेम ही शक्तिशाली सकारात्मक ऊर्जा आहे. प्रेम ही शक्तिशाली आणि सकारात्मक ऊर्जा आहे जी शरीर आणि मन यांच्यातील निरोगी संतुलनासाठी आवश्यक आहे. जी शरीर आणि मन यांच्यातील निरोगी संतुलनासाठी आवश्यक आहे. इतर व्यक्तीचे प्रेम ओळखणे हे सहज विषय नाही आहे. इतर व्यक्तीचे प्रेम ओळखणे हा सहज विषय नाही. बुद्ध साहित्यातील प्रेम संदर्भ हा प्रामाणिक अंतर्मनाचा साथ घालीत असतो. बुद्ध साहित्यातील प्रेम आयाम या प्रेम संदर्भ हा प्रामाणिक अंतर्मनाचा साथ घालीत असतो आणि सौंदर्यशास्त्र त्याचा एक भाग आहे. आणि सौंदर्यशास्त्र त्याचा भाग आहे. बुद्ध साहित्यामध्ये नैतिकवाद ह्या आयामाला अनन्य महत्त्व आहे. भोगवाद याला थारा नाही. बुद्ध साहित्यामध्ये भोगवाद याला थारा नाही. कालिदास साहित्य हे जे कालिदास साहित्य आहे हे अनैतिकवादाकडून भोगवादाकडे जाताना दिसते आहे. कालिदास साहित्य हे अनैतिकवादाकडून भोगवाद साहित्याकडे जाताना, भोगवाद विषयाकडे जाताना दिसते.
बाबासाहेब आणि दुसरी गोष्ट काय की कालिदास हा काल्पनिक पात्र आहे. कालिदास कुठे जन्माला आला, कालिदास त्या मृत्यू कुठे आला, कालिदासाचं लाईफ कुठे म्हणजे कुठे पूर्ण त्याचं कार्य झालेलं आहे, आपल्याला हा इतिहास दिसून येत नाही. अर्थात कालिदास हा काल्पनिक पात्र वाटतो. आंबेडकर साहित्य हे तर आणि आंबेडकर साहित्य हे बुद्ध साहित्यातून निर्मित झालेलं आपल्याला दिसून पडेल. बुद्ध साहित्य आंबेडकर साहित्याला जो धार आंबेडकर साहित्य जे आहे हे बुद्ध साहित्यापासून साहित्य विचारातून निर्माण झालेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी व्यवस्थेने दिलेली वेदना, आव्हाने भोगलेली आहेत आणि सर्वांना परिचित आहे. बाबासाहेबांनी घेतलेली भोगलेली वेदना, आव्हाने ही सर्वांना परिचित आहेत. बाबासाहेबांनी व्यवस्थेची बदला कधीही घेतलेला नाही. बाबासाहेबांनी ह्या व्यवस्थेसोबत बदला हा कधीही घेतलेला नाही. बुद्ध मैत्री भावनेची पहाट फुलवलेली आहे बाबासाहेबांनी. बुद्ध मैत्री भावनेची पहाट बाबासाहेबांनी फुलवली आहे. चक्रवर्ती अशोक सम्राट यांनी पुनर्जीवित केलेला बुद्ध धम्म शासन, चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी पुनर्जीवित केलेले बुद्ध धम्म शासन बाबासाहेबांनी पुनश्चरोपण केले आहे. बुद्ध धम्म शासन, सम्राट अशोकाचे बुद्ध धम्म शासन हे बाबासाहेबांनी पुनरारोपण केलेले आहे. सिद्धार्थ गौतम बुद्ध हे महाकारुणिक बुद्ध झाले. सिद्धार्थ गौतम बुद्ध हे महाकारुणिक बुद्ध झाले. चक्रवर्ती सम्राट अशोक हे जम्बूद्वीपात देवांना प्रिय झाले. चक्रवर्ती सम्राट अशोक हे जम्बूद्वीपात देवांना प्रिय झाले आणि बाबासाहेब हे मैत्रेय बुद्ध झाले. बाबासाहेब हे मैत्रेय बुद्ध झाले. प्रेम ह्या विषय गंभीर विषयावर विशेष विशेष चर्चा करताना हा जो प्रेम आहे ह्या चर्चा विशेष चर्चा करताना आचार्य रजनीश ते ओशो रजनीश हा जो प्रवास आहे, व्यक्तिप्रवास, हा कालिदास सारखाच आपल्याला, हा कालिदास आहे याचा काल्पनिक सारखा काल्पनिक विषय नाही आहे. आचार्य रजनीश ते ओशो रजनीश हा कालिदासारखा काल्पनिक विषय नाही. बुद्धांनी आपले वारीस संघाला नेमले, संघाला मानले. ओशो रजनीश यांनी त्याच मार्गे, ओशो रजनीश हे सुद्धा त्याच मार्गाने गेलेत. आचार्य रजनीश यांची एक पुस्तक आहे संभोग से समाधी तक, यावर खूप चर्चा झाली. आचार्य रजनीश यांची पुस्तक होती संभोग से समाधी तक, यावर खूप चर्चा झाली. बरेच मान्यवरसुद्धा रजनीश शिष्य झालीत. बरेच मान्यवर रजनीश शिष्य झालीत. काही शिष्य माझ्या परिचित आहेत.
एक असाच एक आंबेडकरी हा रजनीश भक्त झाला, रजनीश शिष्य झालेला आहे. आणि त्यांनी आंबेडकर रजनीश विचाराची निगडीत पुस्तकं लिहिलीत, लेखन केलं, पुस्तकात लेखन केलं आहे. आणि त्याच्या एका पुस्तकाला स्वतःला बुद्ध आंबेडकरी म्हणणारा एक प्राध्यापक, नामांकित प्राध्यापक यांची प्रस्तावना लाभलेली आहे. तो रजनीश शिष्य माझ्या घरी आला आणि मला म्हणाला, त्याच्या एका पुस्तकाचा विमोचनाला मी प्रमुख अतिथी राहावे. तो रजनीश भक्त माझ्याकडे आला आणि म्हणाला की त्याचे एक पुस्तक आहे, त्याच्या पुस्तकाच्या विमोचनाला मी प्रमुख अतिथी व्हावे. मी त्यांना प्रेमाने नकार दिला, कारण रजनीश हे माझ्या बुद्धीला पटलेला विषय नव्हता. कालिदास आणि रजनीश यांच्या लेखावर काय भाष्य करणार आपण? कालिदास आणि रजनीश यांच्या लिखाणावर काय भाष्य करायचे? ओशो रजनीश याला भारतात विरोध सुरू झाला. त्यानंतर ओशो रजनीश यांनी अमेरिकेत आश्रय घेतला. रजनीशसोबत होती त्याची पर्सनल असिस्टंट मा शीला आनंद. आणि याच्या आधी रजनीश यांची खाजगी सचिव पी लक्ष्मी होती, महालक्ष्मी होती. परंतु महालक्ष्मीची जागा पुढे मा शीला आनंद यांनी घेतली आणि लक्ष्मीला दूर सारण्यात ती सफल झाली. हा इतिहास शब्दमर्यादा काही शब्दमर्यादा आहेत, त्यामुळे इथेच थांबवतो. ओशो रजनीशाचे सर्व काही व्यवहार सूत्र पुढे शीला आनंद हलवीत होती. शीला आनंद हिने अमेरिकेतील ओरेगॉन शहरालगत 62,000 एकर जमीन, जंगलामधील 62,000 ओसाड जमीन तिने विकत घेतली आणि ओशो फाउंडेशनच्या या पैशातून ती विकत घेतलेली आहे. आणि तिथे ती आणि अमेरिकेमध्ये रजनीशपुरम तिने वसवला मा शीला आनंदने. याशिवाय रजनीश यांच्या सेवेला 96 रोल्स रॉईस या लक्झरी कार होत्या, 96 रोल्स रॉईस आणि एक जेट विमान होता. परंतु काही कारणं आहेत, मा शीला हिला जेल झाली. रजनीश आणि शीला यांचे विवाह झालेत, ते विभक्त झालेत. शीला ही मग स्वित्झर्लंडमध्ये गेली, परंतु तिला तिथे पकडलं गेलं आणि तिला जेलमध्ये शेवटी जावं लागलं. आणि रजनीश हे भारतामध्ये आले. रजनीश भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी म्हटलं, त्यांचे शब्द होते रजनीश यांचे की बुद्धाच्या धर्तीवर पाय ठेवलेला आहे. रजनीश म्हणाले, मी बुद्धाच्या धर्तीवर पाय ठेवलेला आहे. मूलतः रजनीश हे जैन, तेरापंथी जैन होते, जैन धर्मी होते तेरापंथी. मा शीला आनंदचा इतिहास खूप अलग आहे. याच्यात पहिला तिचा पती हा मार्क हॅरिस सिल्वरमॅन होता, अमेरिकेचा मार्क हॅरिस सिल्वरमॅन. त्यानंतर तो मरण पावल्यानंतर त्याचा दुसरं लग्न केलं तिने, तो रजनीश शिष्य होता जॉन शेल्फर यांच्यासोबत, हा दुसरा विवाह होता. त्यानंतर तिसरं लग्न त्यांनी त्या जेलमध्ये गेली. त्यानंतर तिसरं लग्न तिने फिश नागरिक उर्स बिर्ना शील्ड यांच्यासोबत केलं. ती जेलमध्ये गेल्यानंतर मला रजनीश आणि ते अलग झालेत. परंतु जेव्हा एका पत्रकाराने तिला विचारलं तेव्हा ती म्हणाली, ओशो हे माझे गुरु आहेत. मा शीला हे आनंद म्हणाले, ओशो हे माझे गुरु आहेत, ओशोवर आजही मी प्रेम करते. हे तिचे पत्रकारांना दिलेले ते शब्द आहेत. परंतु ओशोच्या विचारधारेशी ती निगडीत होती आणि समोक्ष समाज या विचारातून पुढे ती शीला आनंदला एड्स झाला आणि ती मृत्यूला प्राप्त झाली. प्रश्न इथे आहे की बुद्धाचा जो समाधी मार्ग आहे, अष्टांग मार्गात समाधी आहे, या कॉन्सन्ट्रेशन आहे, आणि रजनीशांची समाधी खूप तफावत आहे. ती रजनीशांच्या समाधी मार्गाने गेली होती, रजनीशही त्याच मार्गाने गेलेत, परंतु बुद्धाची समाधी मात्र आहे अलग आहे, कॉन्सन्ट्रेशन वेगळा आहे, विपश्यना मेडिटेशन हा सुद्धा वेगळा भाग आहे. ली ओंगजी जे चिनी आहेत, आता ते अमेरिकेत स्थायिक झालेत, त्यांचे फालुनदाफा असो या फालुनगोंग असो, हे सुद्धा हा अलग विषय आहे. तेव्हा सांगायचा मुद्दा असा आहे, आपण कोणत्या मार्गाने जात आहे ही ती दिशा समजून घेणे गरजेचे आहे. आपण ज्या दिशेने जातो आहे ती दिशा समजून घेणे गरजेचे आहे. प्रेम या लव हा व्यापक विषय आहे. सोप्या सरळ भाषेत मानवी दृष्टिकोनातून आपण विचार करतो तेव्हा प्रेम म्हणजे दुसऱ्या व्यक्तीबद्दल, प्राणी, वस्तूबद्दल तीव्र आकर्षण, भावनिक आपुलकी, आसक्ती, काळजी, जवळीक, संरक्षण, आकर्षण, आपुलकी, विश्वास या अर्थाने प्रेम हा संदर्भ घेतला जात असतो. सामान्य मानवी दृष्टिकोनातून प्रेमाची काही रूपेही आहेत. रोमॅन्टिक प्रेम ज्यामध्ये लैंगिक आकर्षण दिसून येते आणि त्या लैंगिक भावनेवर तो आधारित आहे रोमॅन्टिक प्रेम. मित्रप्रेम हा मैत्री, विश्वास, सहकार्य यावर आधारित आहे. कुटुंबप्रेम हा एक कौटुंबिक आपुलकीचा विषय आहे. स्नेह हा व्यक्ती, वस्तू, स्नेह प्रेम आहे, वस्तू स्नेह त्याशी संबंधित आहे. आणि परोपकार हा इतरांना मदत करणे, कल्याणकारी भावना हा परोपकाराशी संबंधित विषय आहे.
प्रेमाचे काही गुणधर्म आपल्याला दिसून पडतात. आत्मीयता म्हणजे जवळीक असणे, विश्वास, हा उत्कटता, म्हणजे तीव्र प्रेमभावना, बांधिलकी, नाती जपणे, अशा हे गुणधर्म झालेले आहेत. तसे बघितलं तर प्रेम हे मानवी जीवनाला खूप आवश्यक विषय आहे. सिद्धार्थ गौतमाचा विषय जेव्हा आपण सिद्धार्थ गौतमाकडे जेव्हा बघतो आहे तर ते गौतम बुद्ध होण्याआधी राजकुमार होते. सिद्धार्थ, राजकुमार सिद्धार्थ आणि यशोधरा यांचे प्रेम संदर्भ आम्हाला समजून घ्यावा लागणार आहे. राजकुमार सिद्धार्थ आणि यशोधरा, आणि यशोधराने जो त्याग केला तो त्यागही आम्हाला समजून घेणे गरजेचे आहे. त्यानंतर आम्रपाली, हिला आम्रपाली का बनावं लागलं, नगरवधू का बनावं लागलं, वैशाली नगरवधू का बनावं लागलेली आहे? आणि आम्रपाली आणि सम्राट बिंबिसार यांच्या प्रेम निस्सीम यांचे प्रेम होतं आणि त्यांनी प्रेमासाठी दिलेलं बलिदान या वियोग होणे हा संदर्भसुद्धा आम्हाला समजून घेणे गरजेचे आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या अंतर्मनाच्या प्रेमभावना आम्ही समजून घेणार आहोत की नाही? कारण महात्मा फुले, ज्योतिबा फुले यांनी सामाजिक बांधिलकी निर्माण केली. या सावित्रीबाई फुले यांनी सामाजिक बांधिलकी दिली असताना सुद्धा त्यांचे अंतर्मन पण प्रेम आम्हाला समजून घेणे गरजेचे आहे. हाच प्रश्न आम्हाला बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर आणि रमाई यांच्या अंतर्प्रेमाचा विषय समजून घ्यावा लागणार आहे. त्यांच्या त्यागाचे आपण बखान केलेले आहे, परंतु जो संशोधन पाहिजे त्याच्यावर, ते संशोधन आपल्याला झालेलं त्यांच्या प्रेमावर या त्यांनी त्यांच्या त्यागाच्याबद्दल जे काय झालेलं आहे तो पाहिजे हवा तर संशोधन आपण तर झालेलं नाही आहे. त्यांच्या त्यागाचे फक्त बखान केलेलं आहे आणि आमची कृतिशीलता ही शून्य झालेली दिसून येते. साहित्य, लिपी आणि भाषा उगम, साहित्य, लिपी आणि भाषा उगम हे बुद्ध धर्माचे देण आहे आणि यामध्ये पाहिजे तर संशोधन झालं नाही हे दुःखाची गोष्ट आहे. तर संशोधन असो, प्रसार असो या प्रचार असो, हा झालेला आम्हाला दिसून येत नाही. बुद्ध आंबेडकर साहित्यामध्ये संदर्भशास्त्र, नैतिकवाद, प्रेम, मानवतावाद, प्रेमभाव हा सुद्धा आम्ही त्याचे हवे तसे संशोधन आमच्याकडून झाले नाही, हे एक दुःखाची गोष्ट आहे. आणि ह्या भुवनगिरी जे आमचे साहित्य आहे, भुवनगिरी आमच्या साहित्यिकांनी लाचारी फक्त पकडलेली आहे. भुवनगिरीमध्ये आचार्य अश्वघोष यांनी प्रेम केलेलं होतं आणि त्यांचा वियोग झाल्यानंतर त्यांनी उर्वशी वियोग नाटक लिहिलं. परंतु हे जरी विषय असले तरी बुद्ध साहित्याने आपली नैतिकता जोपासलेली आहे. आणि तो हे जोपासणे आणि पण आमचे साहित्य खूप खूप निर्माण झालेले आहेत, पण त्या संशोधन, नाविन्यता, संदेशशास्त्र यामध्ये त्याचा अभाव दिसून येतो. आणि भारतामध्ये तर विचार करताना इसवी दहावी शतकानंतर वैदिक युगाचा प्रारंभ दिसून येतो आणि त्यामध्ये मग आपल्याला अनैतिकवाद युग हा आपल्याला दिसून येते, भोगवाद युग आपल्याला दिसून येते. भोगवाद वैदिक युगातील साहित्याने भोगवाद, अनैतिकवाद, भ्रष्टाचार, धोकाधडी, अविश्वास ह्या सीमा पार केल्या दिसून येतात. प्रेम संबंध बदललेले आहेत, परंतु आम्ही बुद्ध आंबेडकर साहित्याला जी दिशा पाहिजे होती, प्रसार पाहिजे होता, संशोधन पाहिजे होतं, आम्ही ते केलेलं नाही आहे. आम्ही त्या दृष्टिकोन गेलो नाही आहे. तेव्हा हे आमचे दुःख, ह्या आमच्या वेदनासुद्धा आम्हाला समजून घ्यावं लागणार आहे. तेव्हा आजचं जग आहे हे अधपतनाच्या दिशेने जात आहे. इथेच बोलतो आहे, थांबतो, आपली रजा घेतो. नमोदय, जय भीम, जय भीम, जय भीम.